मुरळीबाई, वाघ्याचा डान्स कसा होतोय? असा डान्स झाला पाहिजे. वाघोबा अजून एकदा. आहा, हो हो. असं काय असं कानात ऐकू आला बे पोरी, घाटी काना जाऊन वाजव. नाही
नाव पकडायचं काय अजून?
बर, काय नाव आहे, काय नाव आहे? पांडू हवलदार. हवलदार नाही, पांडू जगताप यांच्या वतीने दोनशे रुपयाचं बक्षीस हाय हो. डंग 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 डंग. थांबा, अजून आहे, थांबा काहीतरी. उर्फ तात्या त्यांचं नाव हाय हो. डंग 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 डंग. बस का, दोनशे दिले तर वढा. भैया भैया, जहाज घासून चालली पाहिजे, घासून, दात घासून, कोलगेटनी नाही, दाताला दात घासून. ओहो, वार ढोल्या, वार कच्छीवाला, वर्षाम्याला. बया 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 बया, क्या बात! वारा वाघ्या, वाघ्याचा डान्स झाला पाहिजे, वाघ्याचा. आहा आहा, राजहंस. या ठिकाणी महिला मंडळ वाघोबासाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. बघा शिनगारे साहेबांचं फरमाईश आहे, बाणू कशी आहे, किती देखणी आहे, किती सुंदर आहे आणि तिच्यामुळे देवाचं काय झालं ह्या गाण्यामध्ये सांगितलेलं आहे. धनगराची नार बानू चंद्राची कोर, बया धनगराची नार बानू चंद्राची कोर. ओ ताई, म्हाळसराणी म्हणतात बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार. वा वा, क्या बात! धनगराची नार बानू चंद्राची कोर, बया धनगराची नार बानू चंद्राची कोर. माघ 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 बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वा वा. बानू चाल ग चाल ग सारंग्या बागात, बानू चाल ग चाल ग सारंग्या बागात,
चाल ग चाल ग सारंग्या बागात.
तिथं उतरला उतरला जेजुरीचा वाणी,
तिथं उतरिला उतरिला जेजुरीचा वाणी.
त्यानं भरिल्या भरिल्या भंडाऱ्यानं गुणी,
त्यान भरिल्या भरिल्या भंडाऱ्यान गोणी.
बानू चाल ग चाल ग सारंग्या बागात.
चाल ग चाल ग सारंग्या बागात.
चला आहा वा वा लोंढे आहा. ओहो येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
माझा मानवरी जीव त्याचा सारखा,
माझा बानूवरी जीव त्याचा सारखा.
लोंढे भाऊ माझा मानवरी जीव त्याचा सारखा. मल्हारी कसं आहे महिला मंडळ, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी
बानूबाईचा लाडका.
मल्हारी.
हाय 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 हो रे कुठं बी वार वाघ्या. म्हाळसा राणी ठेवते राजशाही थाट, पंचपक्वानाचं जेवणाला ताट. मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी. प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका. मल्हारी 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 मल्हारी. वा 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 ब्रेक डान्स, क्या बात. बारा वर्ष देवाचा त्याग केला, तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला. काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी, दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका. ह्या ह्या दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका बारका. ब्रेक डान्स म्हणजे ब्रेक डान्स कलियुगाचा वाघ्या आहे, आहे का नाही? कलियुगाचा वाघ्या आहे म्हणून डान्स सुद्धा ब्रेकच झाला पाहिजे, है का? रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे. म्हणून मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी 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 वा वा हो दे. आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलासा दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही मोठ तुम्ही थोर मी लहानी, मल्हारीच्या काळजात राहते भक्तवाणी.
मंडपा कशाचा अक्षदाही त्यांच्या शिरी,
चंदना हा सांगे जीव त्याचा दोघीवरी,
मंडपा कशाचा अक्षदाही त्यांच्या शिरी.
चंदना हा सांगे जीव त्याचा दोघीवरी.
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
तुझ्या गाण्याचा नवीन तडका.
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका. मुरळीबाई, वाघ्याचा डान्स कसा होतोय? असा डान्स झाला पाहिजे. वाघोबा अजून एकदा. तेव्हा कधी काय म्हणते का ती म्हणते तर थंडीने व्हायला काय? अहो थंडीने होत नाही, त्यांचा डान्स तसा आहे. तुला वाटलं थंडी वाजते? बारीक मल्हारी फेरा धरून फेरा धरून दोन बायकांचा लाडका, धीरे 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 धनगराची नार धनगराची नार बानू चंद्राची कोरा, अग धनगराची नार बानू चंद्राची कोरा. बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, अग देव मल्हार, वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.
वेडा झाला ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार, वेडा झाला ग माझा देव मल्हार, माझा देव मल्हार, वेडा झाला ग माझा देव मल्हार, माझा देव.
अगं भया बया वेडा झालाय ग माझा देव मल्हार, बया देव मल्हार.